Hello, this is Mansi. Welcome to my new व्लॉगमध्ये मी दाखवणार आहे आमच्या घरच्या गणपतीची स्थापना आणि आमच्या सोसायटीच्या गणपतीची पण. तर हा व्लॉग तुम्ही नक्की एंडिंगपर्यंत बघा. चला व्लॉगकडे वळूया.
आज खूप खास दिवस आहे, कारण आम्ही चाललोय मम्मीच्या घरी Gharchaganpati बसवायला. सो चला माझ्यासोबत गणपती बाप्पाच्या आगमनाची मज्जा आणि उत्साह अनुभवूयात. विनीत तर खूपच खुश दिसतोय, तुम्हाला त्याची एक्साइटमेंट दिसेल या व्हिडिओमध्ये. बघा, गणपती बाप्पाच्या स्वागताची खरी मज्जा म्हणजे आजीच्या हाताचे मोदक. आज मीही आजीसोबत शिकते खरं मोदकाचं गुपित.
मोदक.
तर बघा, मोदक मी बनवलाय. टडा! जसे मोदक बनवून झाले, मी पहिली रांगोळी काढायला घेतली. यावेळेस रांगोळी साधीच काढते, कारण वेळ खूप कमी आहे. साधी असली तरी मनापासून केलेली आहे, कारण बाप्पाच्या स्वागताला काही कमीपणा नको. छोटीशी पण घरातल्या सगळ्यांचा आनंद दुप्पट करणारी रांगोळी तयार. तुम्ही बाप्पाच्या स्वागतासाठी सजावट केली का?
त्यांच्याकडे तक्रार करतात. कल्याणशेठ त्याला जंगलात शोधतात. तो गणेश भक्तीत मग्न असतो.
कमेंटमध्ये नक्की सांगा.
कल्याणशेठ रागाच्या भरात त्याचे पूजेचे सामान फेकून देतात. त्याला मारहाण करतात आणि एका झाडाला बांधून तसेच जंगलात सोडून देतात. परंतु भक्त त्याच्या भक्तीने आणि निष्ठेने श्री गणेश तिथे प्रकट होतात.
बाप्पाच्या पूजेसाठी मम्मी मनापासून कलश तयार करते. ही परंपरा, हा संस्कार आणि ही भावना घरातल्या प्रत्येक बाप्पाच्या आगमनाला खास बनवते. थोडं प्रेम, थोडं श्रद्धा आणि तयार झाला पूजेसाठी सुंदर कलश. तुमच्या घरात पूजेसाठी कलश कोण तयार करतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. आता कलश आणि बाकीचं पूजेचं सगळं साहित्य छानसं तयार ठेवलंय आम्ही. आता फक्त बाप्पाची प्रतीक्षा. लवकरच पूजेला सुरुवात होणार आहे. आता आम्ही गणपती बाप्पा आणायला आलोय. बघा किती गर्दी आहे इथे.
मोरया, गणपती बाप्पा. विनीत बघ, विनीत हाय. गणपती बाप्पा, अरे गणपती बाप्पा लावू का? मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
Ganpati Bappamorya! मोरया! वरती ठेव मम्मी. Ganpati Bappamorya! मोरया! गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पाला मोदकचा नैवेद्य पण दाखवला.
आता तुम्ही बघू शकता गणपतीची स्थापना झालेली आहे आणि आरती नुकताच आरती झालेली आहे आणि हे सर्व पूजा मांडलेली आहे इथे. आता घरात फोटो सेशन चालू आहे. श्रेयश
आणि आता मागणार आहे मग मला थोड्या वेळाने सगळे फोटो पाठवा, फोटो पाठवा.
<laughs> विनीत, त्याला खूप भूक लागली होती म्हणून तो भात वरण खातोय.
नाही लागत ना?
मम्मीनेच सगळी पूजा केलेली आहे.
सीन संपला. मग टीव्ही पण.
आरती झाली आणि आम्ही घरी निघालो.
आता भोसरीमध्ये आहे मी. इथे नेहमी गर्दी असते आणि गणपतीमुळे तर अजूनच गर्दी आहे. प्रशस्त असं भोसरी गावठाण. आरती चालू आहे इथे. तर मी आता आले आहे सोसायटीमध्ये. आमच्या सोसायटीचा गणपती आता मी तुम्हाला दाखवते. हे सगळं वेळापत्रक आहे जे रोज फॉलो होणार आहे, लहान मुलांचे गेम्स वगैरे.
कोणतं चांगलं आहे?
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.